Gingival flap surgery. Gingival flap surgery ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यात हिरड्या दातांच्या पासून वेगळ्या करून त्या तात्पुरत्या मोडून ठेवल्या जातात, ज्यामुळे एक दंतचिकित्सक दाताच्या आणि हाडाच्या मुळापर्यंत जाऊ शकतो. या शल्यचिकित्सेचा वापर साधारणपणे हिरड्यांच्या आजाराच्या उपचारादरम्यान केला जातो. याचा सल्ला साधारणपणे अशा रुग्णांना दिला जातो ज्यात साधारण ते भरपूर दातांच्या भोवतालच्या पेशींचा आजार पसरलेला असतो. जास्ती करून सुरुवातीची स्वच्छता, मुळांना सरळ करून देखील हिरड्यांचा संसर्ग गेला नसेल तर याचा वापर आणखीन इतर प्रक्रिया करताना एकत्रितपणे सुद्धा केला जाऊ शकतो, ज्याला अस्थिंचन शल्यचिकित्सा असं म्हटलं जातं. तुमच्या हाडांचे दोष असल्यास दंतचिकित्सक त्यांना नाहीसे सुद्धा करू शकतात. त्यांनी अवलंबलेल्या पद्धतीला ऑसियस रिकॉन्टुरिंग असं म्हणतात, ज्या पद्धतीत भरण्याच्या किंवा फिरणाऱ्या काठ्यांच्या सहाय्यानं हाडांच्या कडा गुळगुळीत मऊ केल्या जातात. ही प्रक्रिया संपल्यावर हिरड्यांना दातांबरोबर परत बसवण्यात येतं आणि टाक्यांच्या सहाय्यानं जागेवर घट्ट बसवण्यात येतं. काही वेळा दंतशल्य चिकित्सक पेडिडोंटिस्ट असे टाके वापरतात ज्यांना शस्त्रक्रियेनंतर आठवडा ते 10 दिवसात काढावे लागतात.